ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचगंगा नदीपात्राच्या प्रदूषणाला जबाबदार कोण? सामाजिक क्षेत्रातून संतापाची लाट. प्रदूषणाच्या निमित्ताने नेहमी चर्चेत असणारी पंचगंगा नदी पुन्हा एकदा गर्द प्रदूषणाच्या विळख्यात सापडल्याचं भयान चित्र इचलकरंजीतील बंधाऱ्यानजीक पाहायला मिळत आहे. विविध घटकांच्या माध्यमातून होणारे जलप्रदूषण रोखण्यासाठी कागदोपत्री कारवाई केल्या जातात, मात्र मूळ दुखणं कायम राहतं. या दुखण्यावर कोण उपाययोजना करणार हा प्रश्न बाकी अद्यापही अनुत्तरित राहिला आहे. पंचगंगा नदी प्रदूषणाला जबाबदार कोण? प्रदूषण विभाग, जिल्हा प्रशासन, इचलकरंजी महानगरपालिका प्रशासन हे फक्त बघ्यांची भूमिका घेण्यासाठी आहेत का, असा संतप्त सवाल शहरातील सामाजिक कार्यकर्त्यातून केला जातोय. बघूया इचलकरंजी बंधाऱ्यानजीक असणाऱ्या पंचगंगा नदीची अवस्था आणि काय म्हणतात सामाजिक कार्यकर्ते.
जगातली सगळ्यात स्वच्छ आणि सुंदर नदी दाखवणार आहे. ही स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीची ठेवलेली आहे आणि मगाशी जसं शंभर किलोचा फुलांचा हार गिफ्ट आम्ही येत्या चार दिवसामध्ये देणार आहे. आणि या प्राण्यांचा जीव प्रदूषण विभागानं वगैरे घेतलेला असेल तर गैरसमज तुमचा दूर करा. इचलकरंजीला पाणी उपसा होतोय, हे पाणी.
जनतेच्या कामाला सुखाला दुःखाला धावून जातो सदा.
जय महाराष्ट्र. आज तुम्हाला जगातली सगळ्यात स्वच्छ आणि सुंदर नदी दाखवणार आहे. ही नदी आहे इचलकरंजीमधली पंचगंगा नदी. या नदीमध्ये इकडे जर बघितला, खाली दाखवा जरा, खाली पाणी दाखवा. हे जे काळं पाणी आहे, तुम्हाला वाटत असेल की कुठलं तर प्रोसेस सायझिंग किंवा वर ज्या इंडस्ट्रीयल आहेत, कागलची इंडस्ट्री असेल, लक्ष्मी इंडस्ट्रीचं पाणी ज्या रुईच्या बंधाऱ्यात मिक्स होते, ते पाणी मिक्स झाल्यामुळं कुठंतरी हे काळं पाणी झालं असेल असं काही नाही. आमच्या इचलकरंजीमधली जी पाण्याची प्रोसिजर आहे, इथले जे प्रशासन आहे ते याच्यावर ज्या जपानच्या टेक्नॉलॉजीनं किंगडम किंगम म्हणून एक हे पाणी फिल्टरचा आहे, ज्यातून मिल मिनरल्स जे असतात ते चांगले मिळतात. विराट कोहली, रोनाल्डो सारखे खेळाडू ते पाणी पितात, त्या पाण्याची स्वच्छता इथं करतात. त्यामुळंच मी प्रशासनाचा सुद्धा धन्यवाद देतो, त्याचं कारण दाखवतो धन्यवाद देण्याचं. पुढे या, ही मासं जी मेलेली आहेत, ही मासं दाखवा खाली. ही मासं जी मेले आहेत ते केमिकलमुळे वगैरे मेलेले नाहीत, त्यांना तो नैसर्गिक मृत्यू आलेला आहे, त्याचे किडे वगैरे झाले किंवा हे सगळी मासं मरायला लागलेत. याला प्रशासन जबाबदार नाही, कारण हे पाणी कुठल्याही पद्धतीचं प्रदूषण झालेलं नाही, हे असं प्रशासनाचं मत आहे. अजून पुढे तुम्हाला दाखवतो.
जनतेच्या कामाला सुखाला दुःखाला धावून जातो सदा.
हे इथं आल्यानंतर इथूनच इचलकरंजीला पाणी उपसा होतोय. हे पाणी आता जर बघितलं तर पूर्ण काळं झाले. या पाण्याला इकडे दाखव, त्याच्यामुळं इथं जो एवढा मोठा मासा आहे, हा मासा जर बघितला असा तर कमीत कमी एक दहा पंधरा किलोचा मासा असेल, इतका मोठा त्याचं. याच्या समोर एक दाखवा, समोरचा हा मासा बघा. या मुक्या प्राण्यांचा जीव प्रदूषण विभागानं वगैरे घेतलेला असेल तर गैरसमज तुमचा दूर करा. हा प्रदूषण विभाग किंवा आपल्या ज्या इचलकरंजी महानगरपालिका प्रशासन यांची कुठलीही याला जबाबदारी नाही आहे. ही स्वच्छ करायची जबाबदारी नागरिकांची आहे, नदी स्वच्छ करायची. आणि यामुळंच आणि ही स्वच्छता आहे नदी. तसं बघितलं तर आता तुम्हाला दिसेल स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीची ठेवलेली आहे. आणि मगाशी जसं सांगितलं, जपानची जी कंगेन टेक्नॉलॉजी आहे त्याचं मिनरल्सचं पाणी या ठिकाणी मिळतंय. डायरेक्ट तुम्ही पाणी पिऊ शकताय. हे पाणी पिल्यानंतर आठ दिवसामध्ये तुम्ही जिवंत राहणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी आम्ही देऊ शकतोय. हे पाणी तुम्ही जर हाय असं पिलात तर तुम्ही आठ दिवसामध्ये नक्कीच तुमचा फोटोला हार लागेल. तर त्याचमुळं एक शंभर किलोचा हार, फुलांचा हार जो आहे तो प्रदूषण विभागाला इतकं चांगलं तुम्ही पाण्याचं नियोजन केलं आहे. कुठल्याही औद्योगिक धंद्यांचं पाणी यात मिक्स होऊ देत नाही, म्हणून प्रदूषण विभागाला आमच्या वतीनं शंभर किलोचा फुलांचा हार गिफ्ट आम्ही येत्या चार दिवसामध्ये देणार आहे. आणि तसंच चांगली पंचगंगा तुम्ही ठेवल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जाऊन कौतुक करणार आहे. त्या आणि आपल्या प्रशासन जे आयुक्त आहेत इचलकरंजीचे त्यांचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कौतुक करणार आहे. खरंच तुमचा सगळ्या प्रशासनाचा मनापासून आभार. ही घाण झालेली जर तुम्हाला जरा तरी कुठेतरी मनातून वाटत असेल की पंचगंगा आपली आई आहे, पंचगंगाचं पाणी सगळे इचलकरंजीकर पितात आणि ती माणसं मरावी असं तुम्हाला वाटत असेल तर असंच ठेवा, नाहीतर स्वच्छता करा. जरा तरी प्रशासनानं जागं व्हावं, अन्यथा मोठं जन आंदोलन उभं राहील.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.